उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मला त्यांच्या वकिली ह्या व्यवसायाबद्दल, पेशाबद्दल काही बोलायचं नाही, पण ते आता बी जे पीचे सांसद आहेत, सरकार बी जे पीचं आहे. ह्याच्यामध्ये जे मंत्र्यांचं नाव घेतलं जात आहे आणि बोललं जाते ते त्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना सरकारी वकील नेमणं हे मला वाटतं की थोडंसं कुठेतरी शंकेची पाल मनात चुकचुकत असते.
काल पुण्यामध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झालेला आहे. एकीकडे परिवहन मंत्री संपूर्ण राज्यभर परिवहन व्यवस्था सुधारावी यासाठी प्रयत्न करतायत, पण वारंवार अशा घटना घडतायत, काय सांगा?
मग त्याला म्हणजे मी ते माझे मित्र आहेत म्हणून नाही, त्याच्यात त्यांचा काय दोष? लोकांनाच भीती राहिलेली नाही, ना पोलिसांची भीती, ना कायद्याची भीती, ना नैतिकता. त्याच्यामुळे हे सगळं होतच राहणार.
उद्धव ठाकरेंनी शिंदेचं ठाणं राज्यातल्या प पदाधिकाऱ्यांना आता ठाण्यामध्ये जमावं असे आदेश दिलेले आहेत. शिंदेचं ठाणं कॅप्चर करण्याचं उद्धव ठाकरेंचं लक्ष आहे.
मी काय वाचलं नाही आणि मी काय ऐकलं नाही, असं काही कॅप्चर बिप्चर होत नसतं आणि कोणी कॅप्चर पण केलेलं नाही, सगळं ठीक आहे. ठरवलं बहुजन पोरांनी ठरवलं तर हा कोरटकर काय आणि हा सोलापूरकर काय, हे रस्त्यावरनं फिरू शकणार नाहीत. पण आपण काहीच करत नाही, ते रस्त्यावरनं फिरतायत, उजळ माथ्याने फिरतायत, शिवाजी आपल्या महाराजांवरती बोलतायत आणि आपण शांत आहोत.
छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आज स्वातंत्र्यवीर सावरकरांना पुरस्कार जाहीर झालेला आहे.
त्याच्यावर मला काय, संभाजी महाराजांबद्दल सावरकरांनी काय लिहिलेलं आहे हे जरा महाराष्ट्राला सांगावं कोणतरी. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याबद्दल काय लिहिलंय सावरकरांनी हे जरा लोकांना सांगावं. लोकांना पटलं तर ठीक, आम्हाला नाही पटलं.